सोलापूर महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी जाहीर करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीवर निवडणूक कार्यालयाकडे सोमवारी दिवसभरात एकूण त्रेपन्न तक्रारी या प्राप्त झाल्यात. आतापर्यंत प्रारूप मतदार यादीवर आणि एकोणसाठ तक्रारी दाखल झाल्यात. यात जास्त हरकती मतदारांचा पत्ता, प्रभाग यात घोळ झाल्याबद्दल आहे. पहिल्या दिवशी गुरुवारी वीस नोव्हेंबर रोजी एकही हरकत आली नाही. शुक्रवारी दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी सहा तक्रारी महापालिका निवडणूक कार्यालयामध्ये प्राप्त झाल्या. दरम्यान सोमवारी दिनांक चोवीस नोव्हेंबर रोजी एकूण त्रेपन्न तक्रारी महापालिका निवडणूक कार्यालयाकडे प्राप्त झाल्यात. यामध्ये दुसऱ्या प्रभागामधील मतदार हे चुकून अंतर्भूत झाले असले तरी त्यांची नावं त्या प्रभागामधून वगळण्यात यावीत आणि या संबंधात प्रभागामध्ये समावेश करण्याबाबतचे त्रेचाळीस अर्ज व इतर दहा अर्ज दाखल झालेत. सोमवारी एकाच दिवशी एकूण त्रेपन्न हरकती आणि सूचनांचे अर्ज प्राप्त झालेत. वीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान एकूण एकोणसाठ हरकती आणि सूचनाही आल्यात. दरम्यान प्रभागामधील मतदार चुकून अंतर्भूत झालेले आहेत. संबंधित प्रभागामधील विधानसभा मतदार यादीत मतदारांची नावं असूनही महानगरपालिकेच्या संबंधित प्रभागाच्या मतदार यादीमध्ये नावं वगळण्यात आल्यास अशा मतदारांची नावं मतदार यादीत समाविष्ट करणे या संदर्भात सूचना कराव्या असं आवाहन महापालिका प्रशासनानं केले. वीस ते सत्तावीस नोव्हेंबर या दरम्यान अखेरच्या कालावधीत नमूद करण्याकरता हरकती सूचना महापालिका निवडणूक मुख्य कार्यालय doctor Kotnis hall, I C I C I बँकेच्या ठिकाणी कार्यालयीन दिवशी व कार्यालयीन वेळेत स्वीकारण्यात येतील. हरकतीसाठी केवळ तीन दिवसांचा कालावधी शिल्लक आहे. प्रभाग क्रमांक पंधरामध्ये प्रभाग सात, चौदा आणि सोळामधील मतदारांची नावं हे दिसत आहेत. प्रभाग पंधराची भौगोलिक सीमा रंगभवनाच्या अलीकडची संपते. मग त्या पुढील वसाहतींमध्ये राहणाऱ्या मतदारांची नावं कशी काय समाविष्ट होऊ शकतात याचा अर्थ पथकाने काम करताना काळजी घेतलेली नाही, त्यामुळे यात बदल आवश्यक आहे असं मत नगरसेवक विनोद भोसले यांनी म्हटलंय.